काल देवदर्शनाला आम्ही गेलो आणि आज आहे आमच्याकडे हळद दळायचा कार्यक्रम. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन छान अशा गावाकडच्या व्हिडिओमध्ये. तर चला, तुम्ही काय करा, पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला कळेल गावाकडचा जात्यावरचा हळद दळायचा कार्यक्रम कसा असतो. मानाची पाच अशी जाती मांडलेली आहेत, ब्लाऊज पीस हंतरली खाली आणि सगळेजण जोरदार तयारीत आहेत. त्याचं डेकोरेशन म्हणजे काय काय त्याच्या हे करायचं, त्याची तयारी चालू आहे. आम्ही भरपूर सारी फुलं आणली होती आणि आम्हाला ना नेमके हे एक दादा भेटले, त्यांना ते हार बनवतात तिकडे पुण्याला, गावी असतात आता, आणि ते आम्हाला सगळे हार बनवून देणार आहेत. जे काय आम्हाला देवाला हार, बाकी सगळीकडे जे जे हार लागणार आहेत ते सगळे ते बनवणार आहेत. तर सुरुवात केलेली आहे सगळ्यांनी छान अशी जाती सजवायला. आणि पुढे तुम्ही गाणी पण बघा, एवढी सुंदर ह्यांनी गाणी गायली आहेत, नक्की बघा. कारण गाणी खरंच अशी गाणी होती की जर आपण म्हणलो ना विसरायची तरी पण विसरू शकणार नाही, एवढी सुंदर गाणी. आणि स्पेशल आमच्याकडे चहा बनवायला आमची वहिनी होती, एवढा सुंदर चहा सगळ्याला बनवत होती. इलायची, अद्रक असं मस्त घालून चहा. तर सुरुवात झाली ह्यांची गाण्याची, तर तुम्ही गाणी ह्यांची नक्की ऐका.
बाकी आता कशावर तर करा, कशावर तर बारीक.
ओ पहिला मी गण गाईला गाईला त्या तुळजापूरच्या अंबाबाईला. ओ पहिला मी गण गाईला गाईला ओ पहिला मी गण गाईला गाईला तुळजापूरच्या अंबाबाईला. ओ पहिला मी गण गाईला गाईला येरमाळ्याच्या येडाबाईला. पहिला मी गण गाईला गाईला तुळजापूरच्या अंबाबाईला.
गाईला, तुळजापूरच्या अंबाबाईला. हो, पहिल्यांदी गजर गाईला, गाईला, येरमाळ्याच्या येडा माईला.
हो, पहिल्यांदी गजर गाईला.
नव्हतं जगणं हे कळालं, झालं गंगेला मिळालं. नव्हतं
जात्यावर हळद दळायचा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला आईसाहेबांचा, तो मला कमेंट्समध्ये तुम्ही सांगायला विसरू नका. खूप छान असं हळद म्हणजे दळताना आनंद जो होता तो खूप भारी वाटला, मजा आली, सगळ्यांनी खूप छान आनंद घेतला त्याचा. पार लहानांपासनं मोठ्यापर्यंत सगळ्यांना खूप छान वाटत होतं आणि सुंदर असं मुलींनी त्याचं सगळ्यांनी मिळून छान जात्यांचं डेकोरेशन पण केलेलं होतं. आम्हाला पण माहीत नव्हतं की असं काही असतं म्हणून, आणि पहिल्यांदाच आम्ही पण केलं, मनालाही बरं वाटलं. तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये मात्र सांगायला विसरू नका. आणि चला मग आता मी तुम्हाला आता उद्या आम्हाला सकाळी लवकर उठून भोगी घेऊन जायची आहे, तोही व्हिडिओ मी चॅनलवर नक्की टाकणार आहे.
त्याने हमच काढीत मारत नाही.
भेटूया पुढच्या व्हिडिओ.